बातमी आहे मालवणची. भरधाव कारच्या धडकेत वीज खांब कोसळला. मालवण शहरातील धुरीवाडा येथील रस्त्यावर आज पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास एका भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने दोन वीज खांबांना जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात सिमेंटचा वीज खांब कारवर कोसळला, तर दुसरा लोखंडी खांब वाकल्याने वीज वितरण कंपनीचे नुकसान झाले आहे. आज पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास कोळंब येथून धुरीवाडा मार्गे मालवणच्या दिशेने येणाऱ्या भरधाव कारमधील कार चालकाचे नियंत्रण सुटून ही कार धुरीवाडा येथील झाट्ये काजू फॅक्टरीनजीक असलेल्या दोन वीज खांबांना धडक बसली. या धडकेत सिमेंटचा खांब तुटून कारवर कोसळला, तर बाजूलाच असलेला लोखंडी खांब वाकला गेला. यामुळे वीज ताराही तुटून गेल्या. याबाबत माहिती मिळताच वीज कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेतली होती. वीज खांब तुटून पडल्याने वीज कंपनीचे नुकसान झाले, तर कारच्या दर्शनी भागाचे नुकसान झाले.